श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ।
पंचमुखी हनुमानाचे महत्त्व काय आहे? हनुमान हा दहाव्या रुद्राचा अवतार किंवा भगवान शिवाचा एक भाग आहे, ज्यांना एकूण अकरा रुद्र आहेत असे म्हटले जाते. वानरांचा राजा केसरी आणि अंजना यांच्या पोटी त्याचा जन्म झाला. अंजनाचा मुलगा म्हणून हनुमानाला अंजनेय असेही म्हणतात. तो पराक्रमाचा आणि मनाचा देव आहे. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. राम रावण लंकायुद्ध किंवा युद्धादरम्यान हनुमानाने अहिरावण, एक शक्तिशाली राक्षस, एक काळा जादूगार आणि रहस्यमय शस्त्राचा मालक नागपाशा डार्ट्सचा वध करण्यासाठी त्याचे पंचमुखी किंवा पंचमुखी रूप धारण केले, जे गुप्तपणे मानवामध्ये नागाचे विष टोचतील. शरीर रावणाचा भाऊ अहिरावण याने राम आणि लक्ष्मण या दोघांना रात्री झोपेत असताना बंदिवान बनवून नेले होते. अहिरावणाला मारण्याचा एकमेव मार्ग म्हणजे पाच दिवे पाच वेगवेगळ्या दिशांना एकाच क्षणी विझवणे. हे जवळजवळ अशक्य कार्य पूर्ण करण्यासाठी हनुमानाने पंचमुखी रूप धारण केले आणि एकाच वेळी दिवे विझवले. राक्षस अहिरावणाचा वध झाला आणि अशा प्रकारे हनुमानाने राम आणि लक्ष्मणाला मुक्त केले. हनुमानाची पाच मुखे गरुडाची, पश्चिमेकडे तोंड करून गरुडाची आहेत. वराह वराह उत्तरेकडे तोंड करून, घोडा हयग्रीव आकाशाकडे तोंड करून, सिंह नरसिंह दक्षिणेकडे तोंड करून आणि पाचवा मूळ हनुमान पूर्वेकडे तोंड करून. पंचमुखी हनुमानाकडे दहा हात आहेत, ज्यात दहा वेगवेगळी शस्त्रे आहेत, ज्यात स्वतःचे प्रसिद्ध शस्त्र गदा देखील आहे. हनुमानाच्या या रूपाची दक्षिण भारतात तसेच उत्तर भारतात विविध प्रकारच्या संकटांपासून संरक्षण करण्यासाठी पूजा केली जाते. पूर्वेकडे असलेला चेहरा हा हनुमानाचे मूळ रूप कपिमुख किंवा माकड चेहरा आहे, ज्याच्या उपासनेने एखाद्याच्या भूतकाळातील सर्व दोष दूर होतात आणि मनाची शुद्धता प्राप्त होते. या चेहऱ्याची भक्ती शनीला देखील शांत करते आणि त्याच्या त्रासापासून संरक्षण प्रदान करते. पश्चिमाभिमुख गरुडमुख वाईट जादू, काळ्या जादूचे प्रभाव आणि नकारात्मक आत्मे दूर करते आणि मानवी शरीरातील सर्व विषारी प्रभाव देखील काढून टाकते. हे एखाद्याच्या जोडीदाराने आणलेल्या त्रास आणि दुःखांपासून संरक्षण करते. उत्तराभिमुख वराहमुख एखाद्याच्या जन्मपत्रिकेत प्रतिकूल ग्रहांच्या नकारात्मक प्रभावामुळे होणारे दुष्परिणाम दूर करतो आणि आठही प्रकारची समृद्धी देतो. अष्ट ऐश्वर्या.
या मुखामुळे राहू ग्रहामुळे निर्माण झालेल्या त्रासांपासूनही मुक्ती मिळते. दक्षिणाभिमुख नरसिंहमुख शत्रूंचे भय नाहीसे करते आणि प्रत्येक विरोधावर विजय मिळवून देते. याशिवाय मंगळाच्या मंगलदोषाच्या वाईट प्रभावामुळे होणारे दुःख कमी करते. आकाशाभिमुख हयग्रीव किंवा ऊर्ध्वमुख ज्ञान, विजय, चांगला जोडीदार आणि एखाद्याला अपत्यहीन होण्याच्या शापापासून वाचवतो. सर्वात प्रसिद्ध तीर्थक्षेत्रांपैकी एक मध्य भारतातील चित्रकूट येथील हनुमानधारा मंदिर हे भगवान हनुमानाचे विश्रामस्थान असल्याचे म्हटले जाते. असे मानले जाते की प्रभू रामाच्या राज्याभिषेकानंतर हनुमानाने त्यांच्या शेपटीवर झालेल्या जळलेल्या जखमा बरे होऊ शकतील अशा जागेची विनंती केली, जी त्यांना लंकायुद्धात झाली. तेव्हा रामाने जमिनीवर बाण मारला आणि त्या ठिकाणाहून पाण्याचा प्रवाह निघाला. रामाने हनुमानाला तेथे विश्रांती घेण्यास सांगितले आणि त्याच्या शेपटातील जळजळ पाण्याने थंड करण्यास सांगितले. तमिळनाडूमधील तिरुवल्लूर येथे पंचमुखी हनुमानाची चाळीस फूट उंच मोनोलिथिक हिरव्या ग्रॅनाइटची मूर्ती हिरव्या अर्थाने शहाणपण आहे, ज्याला जुन्या काळात रुद्रवर्ण म्हणून ओळखले जात असे. हनुमान हे सूर्याचे शिष्य होते. संस्कृतवर त्यांचे प्रभुत्व होते आणि त्यांचे उच्चार निर्दोष होते. त्याला बुद्धीचे प्रतीक मानले जाते. सामान्यतः असे मानले जाते की हनुमान पदवीधर राहिले. तथापि दक्षिण भारतातील काही भक्तांचा असा विश्वास आहे की हनुमानाने आपल्या गुरु सूर्याची मुलगी सुरवाचला हिच्याशी विवाह केला. हा विश्वास मात्र बहुतांश भक्तांना मान्य नाही. विशेष म्हणजे त्याला मकरध्वज नावाचा एक मुलगा, सुरवाचचा नव्हे, होता, लक्ष्मण यांना अहिरवणापासून मुक्त करण्यासाठी पाताललोक किंवा भूतकाळात गेला तेव्हा त्याच्या बरोबरीने लढला.
जो राम आणि. अहिरावण या.
राक्षसाचा वध केल्यानंतर हनुमानाने मकरध्वजाला पाताळलोकाचा राजा म्हणून राज्याभिषेक केला. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आमचे चॅनलला आताच लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.